हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. म्हणजे ब्लॉग नाही होत, जसं श्री मोठा मोठा होत चाललाय ना तसं तसं नाही होत. आणि आता आम्ही फिरण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे, असं ठरवलेलं आहे. खूप दिवाळीमुळे हे झालं, त्यानंतर काम काम काम, थोडंसं कुठंतरी रिलॅक्स होऊयात असं आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे. आणि त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे कोकण, कारण मी खूप कोकणप्रेमी आहे. मला कोकण खूप आवडतं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं. सो मग आमचं चाललं आहे, अजून काय आमचं डेस्टिनेशन फायनल नाही झालं की आम्ही कुठं जाणार आहोत, पण 90% चाललेलं आहे की कोकणला जाणार आहोत. तर मी सध्या चाललेली आहे पार्लरमध्ये. पार्लरमध्ये श्री झोपलाय मांडीवर. पार्लरमध्ये म्हणजे जे व्हाईट हेड्स आहेत, ब्लॅक हेड्स आहेत त्यासाठी आपल्या हर्बल ग्लोच्या याने होतात, पण ज्यांना इन्स्टंट रिझल्ट पाहिजे त्यांच्यासाठी हायड्रा फेशियल म्हणून निघालेला आहे. तर मग आम्ही चाललेलो आहोत त्यासाठी. माझ्या फ्रेंडचंच आहे, श्रीच्या बड्डेलाही आली होती, पण एवढी धावपळ एवढं हे ना की मला ब्लॉग घ्यायला जमला ना काय घ्यायला जमला. आता प्रद्युमन श्रीच्या बड्डेला आली होती आणि न जेवताच गेली होती, कारण तिलाही गडबड होती, संध्याकाळ झाली होती. सो मग आता प्रद्युमनला लावलेला आहे इकडं स्वीट होममध्ये, त्याला म्हटलं काहीतरी स्वीट घेऊन ये आणि मग जाऊयात. तर चला फायनली लोणंदमध्ये पोहोचलेलोच आहोत, तर आता पार्लरमध्ये जाऊयात.
घरून ठरवून येताना खूप ठरवून आलतो की चाललेलोच आहोत कोकणला, तर शॉपिंग करूयात. त्याचसोबत श्रीलाही दवाखान्यात दाखवायचं होतं, वातावरण चेंज होतं आहे. जाण्याच्या आधी प्रद्युमननी म्हणजे स्वीट वगैरे घेतलं आणि त्यानंतर आलो पार्लरमध्ये. तर पार्लरचं लोकेशन आहे जी SBI branch आहे ना प्रॉपर लोणंदमधली, त्याच्या समोरच म्हणजे एक्झॅक्ट समोर तिथं ते तुम्हाला मिळून जाईल प्रिन्सेस ब्युटी झोन. बाकी ज्या काही डिटेल्स आहेत त्या मी तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही करू शकता किंवा सध्या लग्न सराही येत आहे तर तिथे तुम्ही तुमच्या लग्नाच्या ऑर्डर्सही बुक करू शकता. आता माझ्या म्हणजे जे हेअर स्मूथनिंग मी केलं होतं तेही हिच्याकडूनच केलं होतं. त्याचसोबत आत्ता ह्याच्या वेळेस श्रीच्या बड्डेच्या वेळेसचा मेकअप, त्यानंतर बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. म्हणजे मी इथून करते, माझे एक स्पेसिफिक पार्लर फिक्स झालेले आहेत, गावाकडचं इकडचं असं काहीतरी. आल्यानंतर बघितलं तर ही हायड्रा फेशियलची मशीन होती, याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली. बाकी जे काही रिझल्ट्स आहेत किंवा ज्या काही प्रोसेस आहेत त्या तुम्हाला पुढे जाणवतीलच. मला पिंपल्सचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे जवळजवळ मी 9वीमध्ये असेल ना तेव्हापासून मला भरपूर पिंपल्स येतात आणि जातात. तेव्हा मी हॉस्पिटल वगैरे सुद्धा केलं होतं, जेव्हा मी 10वी 11वीमध्ये असेल तेव्हा. पण ते एक थोड्यापुरताच असतो, जोपर्यंत ट्रीटमेंट चालू असते तोपर्यंत तो रिझल्ट असतो.
तेव्हापासून म्हणजे माझा पिंपल्सचा प्रॉब्लेम अजूनही संपलेला नाही आहे, पण हो बऱ्यापैकी कमी प्रमाणात आलेले आहेत. आणि पिंपल्स आले की हात काय तिथपर्यंत जायचा राहत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी म्हणजे जे म्हणतो काळे डाग वगैरे ते उठलेले आहेत. तरी मी आपले हर्बल ग्लोचे प्रोडक्ट वापरते, त्याच्यातून मला बराच रिझल्ट जाणवलेला आहे. पण हे तुम्हाला दाखवण्यामागचं कारण काय, म्हणजे ज्यांना इन्स्टंट ग्लो हवा असतो किंवा इन्स्टंट बऱ्याच गोष्टी हव्या असतात, कोणाचा अर्जंट लग्न म्हणा किंवा काय म्हणा किंवा जे ब्राईड्स वगैरे आहेत त्यांच्यासाठी छान आहे. बाकी मी तर आपले प्रोडक्ट्स वापरतेच, पण माझं कसं होतं एक दिवस वापरणार आणि 4 दिवस नाही होणार, कारण श्रीच्या ह्याच्यात म्हणजे मला होतच नाही त्यात पॅकिंग वगैरे याच्यामध्ये. तर असो, म्हणजे मी त्या तिथं गेली म्हणजे मला फक्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्ससाठी मी गेली होती की ठीक आहे आलोयच तर जाऊयात. बाकी आमचं फिरण्याचं प्लॅनिंग तर आहेच आहे. आता या ज्या प्रोसेस आहेत त्या मला पण एवढ्या नाही माहिती की काय केलं आहे काय नाही, फक्त हे एक हायड्रा फेशियल आहे एवढं तर मी सांगू शकते. मशीन पण त्याची खूप महाग असते आणि रिझल्ट छान असतो. तर हे अशा प्रकारे लास्ट स्टेज असते म्हणजे जी हायड्रा फेशियलची आहे ती. मला यामध्ये इन डिटेल्स माहीत नाही बरं का. तुम्हाला जर यातल्या बऱ्याच इन डिटेल्सच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही त्यांना मी जो नंबर देते तिथे व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा किंवा त्यांची ID पण आहे इन्स्टा प्रिन्सेस ब्युटी झोन, तिथेही कनेक्ट व्हा.
करून झालेले आहे, तर आपण ताईला विचारूयात तिला कसं वाटलं.
हायड्राफेशियलबद्दल मी भरपूर ऐकून होते, सोशल मीडियावर पण बऱ्यापैकी पाहिलं होतं, पण आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये मी पहिल्यांदा पाहिलं. म्हणजे जर आमचा भाग पाहिला तर ग्रामीणच आहे आणि ग्रामीण भागातले लोक एवढे पुढे जात आहेत, म्हणजे ज्या ज्या गोष्टी टेक्नॉलॉजी नवीन येत आहेत त्या आपल्यापर्यंत आणत आहे, हीच सगळ्यात मोठी पहिली गोष्ट आहे, कारण हे प्रत्येकाला पॉसिबल होत नाही. बाकी फेशियलचा लुक तर तुम्ही पाहतच असाल, माझा पर्सनल एक्सपिरियन्स छानच होता. आणि ज्यांना इन्स्टंट ग्लो हवा आहे, ज्यांच्याकडे टाइम पिरियड खूप कमी आहे, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की विजिट करा. बाकी नंबर वगैरे तर खाली आहेच. आणि हेअरकट पण बघून घ्या, <laughs> हेअरकट पण झालेला आहे. श्री रडतोय त्याच्यामुळे मला पटकन जायचंय. बाकी बेस्ट.
चलो बाय बाय.
श्री श्री आलेला आहे हॉस्पिटलमध्ये. श्रीला थोडी सर्दी झाली आहे, म्हटलं दाखवून यावं. नकतो नाक कुठं गेलं नाक. त्यानंतर श्रीचंही हॉस्पिटलमध्ये दाखवून गेलं. सर्दी होती आणि गेलोच होतो तर म्हटलं दाखवून घ्यावं, उगाच नंतर रिस्क नको. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस स्पेंड झाला. खूप धावपळी झाला, कारण श्रीला बघत बघत सगळं नाही आता मॅनेज होत. तर आमचं श्री बघा किती एन्जॉय करतोय. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट.